नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भाडळे येथे बिनजोडचे मैदान चालू आहे, तुम्हाला तर माहीत असेल. तर सर्वांना प्रश्न पडलेला आहे की नक्की तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आपला मथुर येईल का बिनजोडमध्ये? तर आपला मित्रांनो मथुर तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आज नाही आला, तर बिनजोडच्या मैदानामध्ये आज मित्रांनो दाखल झाला आणि त्याला फाटी पण दाखवाय मित्रांनो नेलं होतं. त्याने आपल्याला अपडेट नाही कुणाबरोबर पाहणार आहे आणि एक माहीत पण नाही मित्रांनो. तर अपडेट आली तर आपण शंभर टक्के आपण शेअर करूया तुमच्यापर्यंत. तर आणि आपल्या राहुल भाईंची जोरदार एंट्री पण मित्रांनो बिनजोडच्या मैदानामध्ये झालेली आहे. तर ती संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर मित्रांनो जोरदार आपल्या राहुल भाई यांची एंट्री झाली. दिलदार मनाचे राजा माणूस म्हणजेच राहुल भाई पाटील यांची मित्रांनो जोरदार एंट्री आजचे भाडळे ह्या बिनजोडच्या मैदानामध्ये झालेली आहे. तर सत्कार पण मित्रांनो आपल्या राहुल भाई यांचा केलेला आहे. तर आज एंट्री मित्रांनो जोरदार आपल्या राहुल भाई यांची झालेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या राहुल भाई यांची एंट्री आज झालेली आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड या ठिकाणी उपस्थित झाले. अण्णा आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपला सन्मान होणार आहे. अविनाश अण्णा फाळके सातारोडकर आदरणीय स्टेजवरती यायचंय.
बाईंचं या ठिकाणी आगमन होतोय.
हॅलो. ज्या बैलाने घाट गाजवला, मुंबई गाजवली, असंख्य चाहत्यांच्या गळ्यात येत आहेत. बिनजोडचा बेतारवाचा पब्लिकचा बेतार म्हणून ज्या बैला बैलाची ओळख आहे, असे मथुर बैलाचे मालक, दिलदार मनाचा राजा माणूस, दोस्ती दुनियेतला राजा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे,
खरोखर ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते ज्या मथुर बैलाचे मालक माननीय राहुलभाई पाटील आडिवले कल्याण यांचं या ठिकाणी नुकतंच आगमन होते.
असे
राहुलभाईंना विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचे, आपल्या या ठिकाणी सन्मानित केलं जाते. हिंद केसरी सप्त हिंद केसरी मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील आडिवले कल्याण यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
दोस्ती दुनियेतला राजा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे, दिलदार मनाचा राजा माणूस राहुल पाटील आडिवले कल्याण यांच्या ठिकाणी आगमन झालं. आपल्या ठिकाणी पहिलवान ब्रह्मादादा कुंटे यांच्या वतीनं भाई आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
त्यांच्या उपस्थित त्यांच्या उपस्थित इब्राहिम भाई शेख यांचे देखील या ठिकाणी आगमन झालेले आहे.
आपल्या विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे.
ये ये वर ये, वर ये.
तुझ्या तुला पाहिजे तेवढी बांधत आता ते घे.
या ठिकाणी मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांच्या ठिकाणी P S I water police स्टेशनचे पी एस I मान्य साठे साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय.
बांधाय नको डायरेक्ट नाही.
भाई, आपल्याला विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
इकडे घ्या, इकडे घ्या. तुझ्या आहे खाली बांध परत वागा आधी खाली. तुझ्या परत बांध, आज सुटते खाल.